तिथे jammu kashmirच्या उरी सेक्टरमध्ये काल पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार करण्यात आलेला होता आणि या गोळीबारीमध्ये त्यांनी उरीमधल्या नागरी वस्तींना मोठं नुकसान केलेलं आहे आणि अनेक घरांची पडझड देखील झालेली आहे. त्यामुळे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी या परिसरामध्ये जाऊन पाहणी देखील केलेली आहे. दरम्यान इथले जे नागरिक आहेत त्यांना वेळीच सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी मात्र झालेली नाही आणि काहीच वेळापूर्वी नायब राज्यपाल मनोज सिन्हा हे उरीमध्ये पोहोचलेले होते. त्यांनी या परिसरात जाऊन संपूर्ण जो शेलिंग झालेला होता, जो गोळीबार झालेला होता त्याची पाहणी केली, सगळ्या परिस्थितीचा देखील आढावा घेतला.
एल जी मनोज सिन्हा सध्या उरी सेक्टरमध्ये आहेत. आपण हे दृश्य दाखवतोय. या दृश्यांमध्ये आपण पाहतोय की ज्या ज्या ठिकाणी काल शेलिंगमुळे नुकसान झालं होतं, हे माझ्या उजव्या बाजूला ही दोन दुकानं आहेत, त्या दोन्ही दुकानांना नुकसान झालं होतं. या दोन्ही दुकानांची पाहणी केली आहे, इथल्या लोकांशी ते बोलले आहेत आणि एल जी मनोज सिन्हा इथल्या लोकांशी, स्थानिक रहिवाशी रहिवाशांशी बोलले आहेत. कारण एक इथल्या एल ओ सीमध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांना विश्वास दाखवायचा आहे की प्रशासन, सरकार, भारत सरकार सर्व त्यांच्या सोबत आहेत आणि पूर्ण ताकदीनिशी त्यांच्यासोबत आहेत. संकटीच्या काळामध्ये त्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही. सगळ्या त्यांच्या त्यांना सुरक्षित ठिकाणी पाठवणं, त्यांच्या इतर गोष्टी सरकार पूर्ण करेल, हेच दाखवण्यासाठी एल जी मनोज सिन्हा इथं आलेले आहेत. काल कमलकोट आणि उरीच्या या हाजीपीर सेक्टरमध्ये जवळपास आठ तास शेलिंग झाली. हाजीपीर सेक्टरमधूनच उरीमध्ये दोन शेल या दुकानांवर पडले. हे दुकान पूर्णतः पूर्णतः क्षतिग्रस्त झालेले आहेत. याशिवाय कमलकोट सेक्टरमध्ये देखील काल रात्रभर शेलिंग झाली. आठ तास शेलिंग करण्यात आली होती. आठ तासाच्या शेलिंगमध्ये तीन हेवी आर्टिलरी शेल्स पडले होते आणि आता इथल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी एल जी मनोज सिन्हा इथं पोहोचले आहेत. हॉस्पिटलला ते जाऊन भेटणार आहेत लोक जे इंजर्ड झाली होती, त्यासोबतच ज्यांना सुरक्षित ठिकाणी हलवलं आहे शाळांमध्ये, डिग्रीमध्ये, त्या सर्व ठिकाणी जाऊन एल जी मनोज सिन्हा आढावा घेणार आहेत परिस्थितीचा आणि जनतेला विश्वास देणार आहेत की सरकार त्यांच्या सोबत आहे. कॅमेरामॅन दीपेश महाजनसह गणेश ठाकूर, ABP Majha, Uri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.